नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी रंग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता मधुभाऊंच्या गोळ्या घेऊन त्यांच्याजवळ येते आणि मग मधुभाऊंच्या चेहऱ्यावरची काळजी आता सायलीला समजते आणि सायली लगेच मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ काय झालं, तुम्ही एवढे काळजीत का दिसताय? याच्यावरती आता मधुभाऊ सायलीला म्हणत असतात की अगं मला कुठली काळजी वाटत नाही ना, हीच काळजी वाटतीये. मग मधुभाऊंचं हे सगळं बोलणं सायलीला काही समजतच नाही. त्याच्यामुळे आता सायली विचारते की म्हणजे काय? तर मग मधुभाऊ म्हणू लागतात की अगं आपल्याकडे कसं किती धावपळ सुरू असायची, मुलांच्या शाळेची फी, काकांचे गोळ्या औषधाची गडबड, एक नाही हजार गडबडी सुरू असायच्या आणि इथे बघ ना अगदी राजासारखं राहतोय आरामात, कसलेच प्रश्न नाही. आता ना बस झाला हा पाहुणचार, साऊ बाळा आता उद्या निघायचं म्हणतोय मी, तर मधुभाऊ निघणार असं ऐकल्यानंतर सायलीच्या चेहऱ्यावरती तर 12च वाजतात. सायली आता आश्चर्याने लगेच मधुभाऊंकडे पाहायला लागते. सायली आता स्वतःशीच म्हणू लागते, जर मधुभाऊ इथून निघून गेले ना तर मग कॉन्ट्रॅक्टप्रमाणे मला सुद्धा इकडनं जायला लागेल आणि मग मी अर्जुन सरांना माझ्या मनातलं कसं सांगू? दिवाळी तर मधुभाऊंच्या गडबडीमध्येच गेली, मग आता मला संधी शोधून मधुभाऊंशी बोलायलाच हवं. त्याच्यानंतर सायली आता या गोष्टीचा विचार करू लागते. मधुभाऊ आता सायलीला म्हणत असतात की साऊ बाळा अगं काय झालं? सायली आता मधुभाऊंना म्हणू लागते की नाही मधुभाऊ, तुम्हाला इथे करायला काही नाहीये म्हणून तुम्हाला कंटाळा येतोय ना, पण आपण तुमच्यासाठी एक काहीतरी उपाय शोधूयात ना, म्हणजे तुम्हाला त्याच्यामुळे कंटाळा नाही येणार. पण मधुभाऊ म्हणत असतात अगं त्यासाठी मी इतके दिवस का राहायचं आणि कसली सोय करायची तुला? सायली मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ तुम्हाला आठवतंय का, आपण आश्रमामध्ये असताना जेवण झाल्यानंतर कित्येक वेळा आपण सापशिडी खेळत बसायचो. एकदा तर आपण चिडून पहाटे 3 वाजेपर्यंत खेळत होतो. शेवटी कुसुमताईंनी चिडून सगळ्या सोमट्या लपवल्या आणि मग आपण कुठे झोपायला गेलो. मधुभाऊ आणि सायली यांच्या दोघांनाही त्या सगळ्या गमती जमती आठवल्यानंतर खूप हसायला येत असतं. मग त्याच्यानंतर मधुभाऊसुद्धा सायलीला म्हणतात, अरे या घरामध्ये लहान मुलं नाही आहेत, मग सापशिडी कुठून आणणार? सायली म्हणू लागते, असणार ना, मी स्टोअररूममध्ये गेले होते ना तेव्हा एकदा दोनदा बघितली होती आणि मला आठवतंय की त्याच्यामध्ये सापशिडीसुद्धा असणार. तुम्ही सुद्धा चला, तुम्हाला जो खेळ हवा आहे ना तो तुम्ही स्वतः निवडून घ्या. याच्यावरती आता मधुभाऊसुद्धा हसत सायलीला म्हणतात की चला जाऊयात, अजून तुमच्या महालाला किती खोले आहे ना ते सुद्धा मला कळेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे साक्षीने तिच्या मित्राला बोलवून घेतलेलं असतं. त्याच्यानंतर साक्षी आता म्हणत असते की अगं एक लोकेशन फक्त इकडचं तिकडे करायचंय आणि ते सुद्धा तुला जमत नाहीये का? त्याच्यावरती आता साक्षीचा मित्र म्हणत असतो, एक मिनटात सगळं होईल, फक्त टेक अ चिल प्ले. तर तो मुलगा इंग्लिशमधनं साक्षीला म्हणतो, तू तर जेनजे असायला हवं होतंस. तेवढ्यात लगेच तिकडनं महिपत येतो. तो मुलगा काय बोलला हे महिपतला काही समजत नाही.
तर मग त्याच्यामुळे महिपत लगेच त्याच्यावरती चिडत म्हणतो की तुझा बाप जेंजे, कोणाला शिव्या देतोयस रे? माझ्या मुलीला जर काही जरी बोलला ना तर बघ तुझा हे डबडा आणि तुलासुद्धा फेकून देईल. मग त्याच्यानंतर तो मुलगा आता महिपतला म्हणतो, इंग्लिशमधनं आता महिपतशी बोलत असतो. महिपतला असं वाटतं की तो शिव्याच देतोय. त्याच्यामुळे महिपत आता त्याच्यावरती ओरडत म्हणत असतो, हे बघा माझ्याच घरात येऊन माझ्यावरती ना दादागिरी करायची नाही, त्याच्यामुळे तो आत्ताच्या आत्ता निघ इकडनं, नाहीतर तुला इकडनं ना फेकून देईल. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ आणि सायली दोघेही स्टोअररूममध्ये आलेले असतात, कारण त्यांना ते खेळ शोधायचे असतात. सायली म्हणते, तुम्ही या बाजूने शोधा, मी या बाजूने शोधते. सायली आता ते खेळ शोधायला लागते, पण मात्र मधुभाऊ जात असताना त्यांच्या पायाला ठेस लागते, मधुभाऊंना त्रास होतो. तर सायली आता मधुभाऊंना लगेच म्हणू लागते की मधुभाऊ तुम्ही नका शोधू, मला खेळ सापडले ना तर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही इथे शांतपणे उभे राहा. तिथेच बाजूला अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचाही लहानपणीचा फोटो असतो, म्हणजेच की अर्जुन आणि तन्वी यांचा लहानपणीचा फोटो आणि मधुभाऊ तिथेच आजूबाजूला असतात. पण मात्र तन्वीच्या फोटोवरती कपडा टाकलेला असतो, त्याच्यामुळे तन्वीचा चेहराच दिसत नसतो. सायलीसुद्धा ते खेळ शोधत असते आणि आता मधुभाऊसुद्धा ते फोटोच्या आजूबाजूला खेळ शोधत असतात. त्याच्यानंतर तेवढ्यात आता सायलीला खेळ सापडतो. मग सायली आता मधुभाऊंना म्हणते, हे बघा याच्यात सापशिडी आणि लुडो आहे आणि एका याच्यामध्ये व्यापार आहे, आपल्याला नेमकं कोणता खेळ खेळायचा? मधुभाऊ म्हणतात की आपण रूममध्ये गेल्यानंतर बघू ना कोणता खेळ खेळायचा, आत्ता चल इकडनं. आणि सायली मधुभाऊ तिकडनं जाऊ लागतात. पण मात्र तेवढ्यात पूर्णाची, अर्जुन आणि लहान तन्वी यांचा जो फोटो असतो त्या फोटोवरचं कापड हे आता खाली पडतं. पण मात्र मधुभाऊ आणि सायली दोघेही तिकडनं निघून गेलेले असतात आणि थोड्यावरनं त्यांची उकाचूक झालेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे साक्षी महिपतला शांत करते आणि त्याला म्हणत असते, अण्णा तुम्ही चिडू नका, मी आणलंय त्याला. याच्यावरती आता महिपत म्हणू लागतो, हा फक्त एडपट इथे आला आणि त्यांनी जिभेची लगाम काय घरीच विसरून आला की काय? याच्यावरती साक्षी आता म्हणत असते, अण्णा तुम्ही शांत व्हा ना, हा आपलं ना खूप मोठं काम करणार आहे. मी खुणाच्या रात्री जेव्हा रिसॉर्टमध्ये निघाले तेव्हा माझा मोबाईल रिसॉर्टमध्येच होता असं लोकेशन त्याला दाखवता येईल. हे जर सक्सेसफुल झालं ना तर तो अर्जुन आपलं काहीही बिघडवणार नाही आहे. तर मग आता साक्षीचं हे बोलणं पाहता महिपत लगेच म्हणतो, तुझी आई जर जिवंत असती ना तर मी तिला सिद्ध करायला लावलं असतं की तू माझीच मुलगी आहेस म्हणून. साक्षी आता म्हणू लागते, अण्णा असं काय बोलताय? याच्यावरती आता महिपत म्हणू लागतो, अगं जरा तरी तुझं डोकं वापर ना, त्या रिसॉर्टमधनं बाहेर निघाल्यानंतर तू त्या CCTV फुटेजमध्ये दिसली आहेस, त्या फुटेजचं काय करशील? त्या शिवानीला खोटी साक्ष देण्यासाठी उभं केलं, त्याच्यामध्ये सुद्धा तू अडकलीस, त्याचं काय करशील? साक्षी आता म्हणते, अहो अण्णा मी त्या रिसॉर्टमधनं बाहेर पडले आणि मी दुसरीकडे कुठे गेले ना ते सुद्धा त्याला दाखवता येईल. याच्यावरती आता साक्षीचा मित्र लगेच म्हणू लागतो की तुम्ही फक्त बोला, हिच्या मोबाईलमधलं नेमकं कोणतं लोकेशन दाखवायचं आहे ते तुम्ही फक्त बोला, मी ते लगेच दाखवून देईल.
इकडे आता महिपत म्हणू लागतो, हे असले प्रकार करून ना तू काय त्या सुभेदारपासून वाचणार नाहीयेस, तू आणखी दलदलीमध्ये जाशील. महिपत आता साक्षीला म्हणतो, हे बघ हे बुजगवण्या, आत्ताच्या आत्ता इकडनं एका सेकंदाच्या आत निघायचं, जर निघाला नाहीस ना तर तुझ्या हातापायाची अशी गाठ बांधीन ना की लक्षात राहील. आता महिपतचं असं बोलणं पाहता साक्षीचा फ्रेंडसुद्धा चिडतो आणि लगेच साक्षीला म्हणतो, हे बघ हा ओल्ड मॅन जर असाच वागणार असेल ना तर मला हे कामच नाही करायचं, मी आत्ताच्या आत्ता इकडनं चाललो. आणि त्याच्यानंतर त्याचा लॅपटॉप घेतो आणि तिकडनं निघून जातो. साक्षी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण तो काय ऐकतच नाही. साक्षी आता म्हणू लागते, काय हो अण्णा, काय चाललंय तुमचं? त्या मर्डर केसमधून वाचण्यासाठी मी काय काय प्रयत्न करते, तुम्हाला तर काहीच नाही करायचं आणि माझे केलेले प्रयत्न असे हाणून तर पाडू नका. आता महिपत म्हणू लागतो, तू जरा शांत बस ना, मी असा एकच घाव घालणार आहे ना त्या सुभेदार पाणीसुद्धा मागणार नाही, शांत बस, आपलीसुद्धा वेळ येणार याची फक्त तू वाट बघ. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि मधुभाऊ दोघेही रूमच्या बाहेर येतात. मग त्याच्यानंतर सायली मधुभाऊंना म्हणते, तुम्ही हे खेळ ना इकडे आतमध्ये घेऊन जा, मी तोपर्यंत पूर्णाची आणि यांना बोलून आणते. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे विमलताई सायलीकडे येते. मधुभाऊ आता तिकडनं निघून गेलेले असतात आणि विमलताई सायलीला म्हणते की सायलीताई तुम्ही अर्जुन दादांना काहीतरी सांगायचं असं म्हणत होतात ना, पण दादा आत्ता घरातच नाही आहे. आता सायली म्हणू लागते, पण मी गोळ्या आणायला गेले तेव्हा ते घरातच होते ना. याच्यावरती आता विमलताई म्हणत असते, ते घरातच होते पण मात्र त्याच्यानंतर 10-15 मिनिटांनी ते निघाले. मला काही माहिती नाही, कदाचित ना चैतन्य भाऊजींचा फोन आला असेल, त्यांना माहिती असेल, मी विचारते त्यांना. सायली तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन त्याचा मोबाईल सायलेंट करतो आणि आता स्वतःशीच म्हणत असतो, मी ना आता मोबाईल सायलेंट करून ठेवतो, जेव्हा मी मिसेस सायलींना प्रपोज करत असेल तेव्हाच मला नेमकं कुठल्या तरी क्लायंटचा फोन येईल. इकडे प्रिया तर अर्जुनची ती सगळी गंमत तिथे बाजूला उभी राहून बघतच असते. आता इकडे दुसरीकडे अर्जुन आता विचार करू लागतो की नेमकं आता प्रपोज कसं करायचं. अर्जुन आता प्रपोज करण्यासाठी प्रॅक्टिस करू लागतो की नेमकं मी काय करू शकतो. तर आता अर्जुन म्हणतो की हॅलो मिसेस सायली, तुमचं welcome. आता welcome म्हटल्यानंतर अर्जुन लगेच स्वतःशीच म्हणतो, काय चाललंय अर्जुन सुभेदार तुमचं, तुम्ही काय क्लायंट मीटिंगसाठी आलाय का? तुम्हाला प्रपोज करायचं आहे, मग काय करू शकतो मी, डिरेक्टली I love you बोलू का? इकडे अर्जुनचं ते सगळं वागणं आता प्रियाला जरा ऑडच वाटत असतं. अर्जुन नेमकं काय करतो हे प्रियाला तर काही समजलेलंच नसतं. अर्जुन आता म्हणत असतो की नाही नाही, आधी नेमकं ते त्यांच्या मनातलं काय सांगतायत ना ते मला ऐकून घेतलं पाहिजे आणि ते नेमकं काय असेल ना हे माहीतच आहे मला. अर्जुन आता स्वप्नामध्ये सुद्धा अडकून जातो. अर्जुन आता म्हणतो की मिसेस सायली येतील आणि मला म्हणतील की आहो माझं तुमच्यावरती खरंच खूप प्रेम आहे. अर्जुन आता हा सगळा विचार करताच त्याला खूप छान वाटत असतं. अर्जुन आता म्हणत असतो, मग मिसेस सायलीने मला असं प्रपोज केल्यानंतर मी म्हणेल की मिसेस सायली, माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे ना हे जर मी सांगत बसलो ना तर रात्र होईल. तुम्ही म्हणजे माझ्या आयुष्याचं खूप मोठा भाग नाही तर माझं अख्खं आयुष्य आहात तुम्ही.
एका कॉन्ट्रॅक्टमुळे आपण एकमेकांच्या जवळ आलो, पण मात्र आपलं प्रेम हे कॉन्ट्रॅक्टपेक्षाही खूप मोठं झालं आहे. इकडे प्रिया तर अर्जुनचं ते सगळं वागणं बघत असते, पण मात्र अर्जुनचं हे काय बोलणं आहे ते प्रियाला काय ऐकू जात नसतं. इकडे आता अर्जुन म्हणत असतो, मग मला मिसेस सायली म्हणतील. मला तुमच्याकडनं हे शब्द परत परत ऐकायचे तो सर. परत एकदा मला सांगा ना की तुमचं माझ्यावरती नेमकं किती प्रेम आहे. अर्जुनचं तर आता काय वेगळं सुरू असतं. अर्जुन आता म्हणतो, मग मी त्यांना उत्तर देईन, मिसेस सायली खरंच माझ्या तुमच्यावरती खूप प्रेम आहे. मिसेस सायली तुम्ही आल्यानंतर मला प्रेम कसं करायचं ते शिकवलं. त्याच्यानंतर आता सायली अर्जुनला म्हणेल की माझं 1.5 वर्ष तुमच्याबरोबर असताना किती आनंदात गेले ते मी तुम्हाला कसं सांगणार आहे सर. मला आता कायमचं तुमच्याबरोबर राहायचं आहे, तुमच्या घरात राहायचं आहे, तुमची बायको म्हणून मिरवायचं आहे. तुम्ही माझ्यासाठी खूप जवळचे आहात आणि आपलं आयुष्य एकमेकांसोबत खूप सुखाने जाणार आहे. खरंच रिअली मिसेस सायली, मी तुम्हाला सांगतोय ना की माझं तुमच्यावरती खरंच खूप प्रेम आहे. अर्जुन आता बोलत असतो आणि सायली त्याच्याबरोबर असं बोलेल असं तो एक्सेप्टेड करत असतो. मग त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुनचं नेमकं काय चाललंय हे प्रियाला काहीच समजत नसतं. इकडे आता प्रिया म्हणत असते की हा अर्जुन स्वतःशीच बोलतोय का, नेमकं काय बोलतोय ना हेच मला काही कळत नाहीये. मला हा काय बोलतोय ना हे जवळ जाऊन ऐकायला हवं. त्याच्यानंतर प्रिया आता अर्जुनच्या जवळ येऊ लागते. इकडे दुसरीकडे सायली आता अर्जुनला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुनचा मोबाईल हा सायलेंट असतो आणि अर्जुनचा मोबाईल स्विच ऑफ झालेला असतो. सायली आता अर्जुनला फोन लावत असते, पण मात्र अर्जुनचा फोन हा बंद लागत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया जरा अर्जुनच्या जवळ येते, त्या झाडाच्या बाजूला उभी राहते आणि अर्जुनच्या हातातली ती फुलं पाहतच स्वतःशीच म्हणते, अर्जुन एवढ्या फुलाचं नेमकं करणार तरी काय, म्हणजे ही फुलं त्याने सायलीसाठी घेतली असतील का? अर्जुन आता बिचारा इकडे सायलीची वाटच बघत असतो. प्रिया आता म्हणत असते, सायली तर काही येणारच नाहीये, पण जर त्याने घरी जाऊन सायलीला फुलं दिली तर हा तो गरीब मुलाला मदत करायला जाईल आणि सायलीला काहीतरी वेगळीच हिंट मिळेल. प्रेम हे खोटं आहे ना, मग सायलीला सुद्धा खरी फुलंही मिळता कामा नये. प्रिया आता चोरट्या पावलांनी इकडे अर्जुनच्या मागे मागे येते आणि ते फुलं चोरून घेऊन परत त्या झाडेमागे जाऊन लपते. पण मात्र कोणीतरी आल्याची चाहूल ही आता अर्जुनला लागलेली असते आणि अर्जुनला असं वाटतं की सायलीच आली आहे. त्याच्यामुळे अर्जुन आता लगेच म्हणू लागतो की मिसेस सायली थांबा, माझ्या जवळ येऊ नका, मी तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते सांगू नाही शकणार. मी जे एफर्ट्स गोळा केले ते माझे तुम्हाला पाहिल्यानंतर लगेच निघून जातील, त्याच्यामुळे तुम्ही थांबा. तुम्ही मला इथे भेटण्यासाठी बोलवलं, मलासुद्धा तुम्हाला खूप दिवसापासून काहीतरी सांगायचं होतं. आपल्या दोघांच्या मनामध्ये एकच फिलिंग्स आहेत. इकडे आता प्रियासुद्धा अर्जुनचं ते सगळं बोलणं ऐकत असते आणि मग त्याच्यानंतर प्रियाला अर्जुनचं बोलणं सगळं स्पष्ट ऐकायला जात असतं. इकडे अर्जुन आता पूर्णपणे मोहून गेलेला असतो आणि अर्जुन आता बोलत असतो की मिसेस सायली, मी तुमच्यामध्ये एवढं गुंतत गेलो ना की मलासुद्धा कळलं नाही. मी तुमच्याशिवाय एक क्षणसुद्धा नाही राहू शकत मिसेस सायली. आणि अर्जुनचं हे सगळं बोलणं प्रियाला खूप आश्चर्यदायक वाटत असतं.
अर्जुन आता डायरेक्ट आपल्या मनातली भावना ही सायलीसमोर व्यक्त करतो आणि आता अर्जुन म्हणतो, I deeply love with you. आता हे ऐकल्यानंतर तर प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता इकडे अर्जुनने मागे वळून पाहिलेलंच असतं. अर्जुन आता हसत लगेच म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही बोला ना काहीतरी. इकडे आता प्रिया लगेच स्वतःशीच म्हणते की म्हणजे खरंच अर्जुनचं सायलीवरती प्रेम आहे, हा तर प्रेमाचं नाटक करत नाहीये. इकडे दुसरीकडे आता अर्जुन म्हणत असतो की मिसेस सायली, मला तुमचं उत्तर ऐकायचं आहे, मला तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे ना हे ऐकायचं आहे. प्रियाला तर आश्चर्याचा मोठा धक्काच बसलेला असतो आणि प्रिया फक्त आता आश्चर्याने अर्जुनचं ते सगळं बोलणंच ऐकत असते. मिसेस सायली, तुमच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय ना ते मला ऐकायचं आहे. मिसेस सायली, काहीतरी बोला ना. प्रियाला आता असं वाटतं की अर्जुन मागे वळून पाहणार. आता प्रिया लगेच तिकडनं निघून जाते आणि अर्जुन मागे वळून पाहतो तर त्या झाडाच्या मागे आणि आजूबाजूला कोणीच नसतं. पण मात्र अर्जुन पाहतो की त्याने बाजूला ठेवलेली फुलं ती तिथे नसतात, कारण की ती फुलं ही प्रिया घेऊन गेलेली असते. अर्जुनला असं वाटतं की ती फुलं गायब झाली आहेत, म्हणजे सायली तिथेच आजूबाजूला आहे. आता इकडे अर्जुन म्हणू लागतो की मिसेस सायली, तुम्ही इथेच आहात ना? मिसेस सायली, असं काय करताय, काहीतरी बोला. आणि अर्जुन त्या झाडाच्या मागे जाऊन पाहतो आणि आजूबाजूला सुद्धा बघत असतो, पण मात्र तिथे कोणीही नसतं. प्रिया आता इकडे बाजूला येते आणि स्वतःशीच म्हणते, मी आत्ता जे बघितलंय ते काय होतं? अर्जुन खरंच सायलीच्या प्रेमात पडलाय. अर्जुन आता इकडे सायलीला शोधत असतो आणि विचार करत म्हणतो, नक्कीच इथे कोणीतरी होतं. म्हणजे जर मिसेस सायली इथे असत्या तर त्या न सांगता इकडनं निघून गेल्या नसत्या. त्यांनी मला काहीतरी उत्तर नक्कीच दिलं असतं. मग मिसेस सायली इथे नव्हत्या तर मी नेमकं कोणाशी बोलत होतो? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया तर खूपच संतापलेली असते आणि प्रिया आता वैतागत म्हणते, मी यांचं खोटं प्रेम उघडं पाडण्यासाठी गेले होते, पण इथे काहीतरी भलतंच होऊन बसलंय. आता प्रियाला प्रश्न पडतो की सायलीसुद्धा अर्जुनच्या प्रेमामध्ये पडली असेल का? असं जर असेल ना, ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल टाकून द्यायला, फाडून टाकायला त्यांना एक 10 सेकंदसुद्धा नाही लागणार. असं जर असेल ना तर संपलंय आता सगळं. प्रियाला तर काय करावं काहीच समजत नसतं. इकडे आता अर्जुन तर वेगळ्याच प्रश्नामध्ये पडलेला असतो की नेमकं इथे होतं तरी कोण? संध्याकाळी 7 वाजता त्यांनी मला याच गार्डनमध्ये यायला सांगितलं होतं. आमची चुकामुक तर झाली नसेल ना? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायलीला याच्याबद्दल काही माहीतच नसतं. सायली आता अर्जुनवरती ओरडत म्हणत असते, संध्याकाळपासून गायब झालात, कुठे गेला होतात? याच्यावरती आता अर्जुन म्हणतो की तुम्हीच तर मला भेटण्यासाठी बोलवलं होतं ना. अर्जुन आता शांतपणे सायलीला तिथे बसवतो आणि सायलीला आता म्हणू लागतो की तुमचा वकील नवरा पुराव्यांशिवाय काहीच बोलत नाही. अर्जुन आता तो मेसेज सायलीला वाचून दाखवतो. सायली आता मेसेज वाचते आणि लगेच म्हणते की मुळात म्हणायचं म्हणजे हा मेसेज मी तुम्हाला केलाच नाही आहे. तर अर्जुन आता लगेच आश्चर्याने बघायला लागतो आणि त्यांच्या दोघांना आता मोठाच प्रश्न पडतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. Thank you.